नमस्कार, मी अनिकेत रासून गोष्ट कोकणातल्या या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. आता जो ब्लॉग बघणार आहात तो 3-4 दिवसाचा शूट आहे. बरेच बरेच दिवस झाले मी व्हिडिओज नाही अपलोड करत आहे, काही शूट नाही करत आहे. सकाळी उठल्यापासून एकच ध्यास आहे, एवढ्यांची ऑर्डर घेतली तेवढी ऑर्डर कंप्लीट करणं. आणि त्यातल्या असं काही वाटलंच तर शूट करतो, मध्येच विसरून जातो. मध्यंतरी एक आंब्याची बाग शूट केली, त्याचा ब्लॉग मे बी उद्या अपलोड होईल. बाकी जोपर्यंत श्वेता येत नाही तोपर्यंत सगळ्या कामाला व्यवस्थित लय नाही लागणार. सो सांभाळून घ्यावं आता जसं आत्तापर्यंत घेतलं. मी त्यांना 22 किंवा 23 तारखेला आणायला जाणार आहे आणि 15 तारखेला माझा वाढदिवस आहे. सो 14 तारखेला मी जाणार, राजवीरसोबत बड्डे सेलिब्रेट करणार, एक दिवस थांबणार आणि 16ला लगेच निघणार. सो तेव्हा इथे साहिल, विवेक, नाग्या हे सगळे आहेत. बाकी तोपर्यंत जसं जमेल तसं मी आजच्या दिवसभरात तुम्हाला दाखवलं आहे, तुम्ही ब्लॉग बघा. बाकी आपण शेवटी भेटूया.
काय जास्त आहे?
माका सांगता?
3 इंच जास्त येत. कसं काय?
इथे किती आहे? लेफ्टला किती आहे? लेफ्टला किती इंच आहे सांग. इथे तिथे किती जातोय?
वले वले एका हाफ घालून आणलं.
19 होतोय ना?
चालेल सर.
मग एखाद इंच चालेल आणि एवढंच वाटलं तर बाहेरून कट करता येईल की.
हा, घाबरू नको. आता नको मोजीत रवा.
तू गोविंद काकांकडे होता का आधी?
आता काय मोजत?
तंतोतंत मापणार.
अनुभवी मित्रमंडळ.
गप्पा मार.
किती वाजता? किती वाजता? मी हा इल्लय सकाळी. चष्मा लावलेलाच काय? उगाच माझ्या अंगात घालतात. आणि चल बाबल्या, मधला मधला दांडका बाबल्या. अरे कसं आहे? आधी ना बघा जरा व्यवस्थित कोण हा कोण नाही, मग बोला. ओके, सो हा 60 किलोचा स्लॉट होता. पुन्हा एकदा मिस्टर अँड मिसेस, काय आडनाव ते तुमचं? मेजारी. मेजारी. 60 किलोचा माल नाग्या बनवायला गेला, तो संध्याकाळी येईल, मग ती उद्याची पॅकिंग आहे. सो साहिलभाई थांबलेत वडेपीठ, कोळीत पीठ आणि घावणे पीठ काढून द्यायला यांना. बघू आता कधी गावठी कोंबडा किंवा बकऱ्या बिकऱ्याचा घालतात मागं. ताई काय बोलत नाही जेवायला, दादा बोललाय, ताई आमची गप्पच आहे. रात्रीचे 10 वाजले, अजून काय उपवास सोडलाय नाही मी. आणि आमची ही विवेकची आई, ही मंग्याची आई, ही नाग्याची काकी, नाग्याची आई परी. परी पण मदत करते ना देठ तोडायला? नाही अरे यार. सो आता उद्याला मिरच्या ज्या भाजायच्या त्याचं वजन करतोय आणि त्या घेऊन चाललोय. काय नाही, ठेवा ठेवा. बेडगी आहे ना?
ही नाही झाली.
सगळ्यांना शुभ सकाळ. आज माझ्या आत्याचा शेवटचा पेपर आहे, म्हणजेच नाग्याच्या आईचा. आंघोळ पांघोळ केला नाही, देवाचा आशीर्वाद घेते. आणि सगळ्यांनी खूप, अजून 4 पेपर आहेत, आणि आत्याला सगळ्यांनी खूप प्रेरणा दिली आहे आणि खूप कौतुक केलं आहे लास्ट व्हिडिओमध्ये. वाचल्यास की नाही कमेंट लास्ट व्हिडिओच्या? नाही वाचल्या? हा, ती अभ्यास करत होती त्यामुळे तिला वेळ नाही मिळाला. आणि हा तिचा क्लासमेट आहे <laughs> यदू. दोघांना तुला पण ऑल the best, तुला पण ऑल the best. हो हो, पार्टी 2 किलो बकऱ्याचं मटण पाहिजे मला. सो ही बघता ही काळी मिरीची वेल आहे आणि बहुतेक लोकांकडे घरची काळी मिरी असते, जी गावठी काळी मिरी म्हणतात ते. बकरीने पिल्लू घातले का रे? <laughs> ओके. सो विवेक मला सोडायला चाललाय, कारण कुरिअरवाली ताई दुपारी येणार होती 1:30 वाजता. ती आता मला फोन आला तिचा 8:30ला की मी 9:30पर्यंत येते. सो विवेकला म्हटलं मला जरा सोड आणि गाडी घेऊन ये, कारण परत ते आज कणकवलीत अजून 60 किलोचा माल आहे तो रेडी करायला चालले. ओके, तर पुन्हा पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या फोंडामध्ये. आणि आज वारा, सो वाराक घराकडे काहीतरी नेऊची परंपरा असता. बाकी सगळा चुकला तरी झाला, वार चुकता नाही. आणि मी कधी आलो की मी जास्त पुढे जात नाही, सरड्याची धाव कुंपणापर्यंत. या माझा कुंपण. ही बघा, टेन्शन मध्ये किती असता हो. काय गे नाही, हिच्या काहीतरी मॅटर झाला, मॅटर झाला काहीतरी. हा नाही, 22 तारखेक आणतला. किती रुपयाची होती?
1500 1500 तुका होई हजाराक जाईल झाली एकच वाट.
ते पण तिकडे ठेव. इथे आहेत पैसे नाही आहेत, नाही 1000 नाही 1500 नाही, मी काय करू सांग मग.
आता काय करूया पैसे भांडला सांग तू मासे महाग झाले काय भांडता.
ठीक आहे ग, माझी आत्या आहेस ना तू, माझ्यासारखं येतात तुझ्याकडे उद्या होते का काहीतरी. तर आपल्या घरासाठी आज मी इथे घेतले हे पापलेट. 1000 रुपये, 1000 1500 काय आत्या म्हणत होती, मी आपले थोडेफार समजून पाठीपुढे करून देतो. आणि काका बिचारे आत्यापेक्षा माझे लाड जास्त करतात, आत्या पण करते नाही असं नाही. आज हे पापलेट तळणार आहे फक्त, आणि सोबत पिठी, जे कोळदाचं पीठ तुम्हाला देतो त्याची, किंवा मग तिखट डाळ. आज आमची मिसेस मेजारी ताई एकटी झाली आहे, दादा आला नाही आणि करते बिचारी हळूहळू एकटी, पण दादा तरी कामाला स्पीड असतो. हा इथे एवढा स्टॉक आहे आणि अजून थोडासा स्टॉक थोडासाच हा इथे आहे, जो आजच्या सगळ्या ऑर्डरची डिलिव्हरी होणार आहे.
बघू आता ह्या सगळ्या कधी पोचतात. सो खूप खटाटोप असतं हे सगळं. पीठ आता तयार करून आणलंय, ते नाग्या भरतोय. गावण्याचं पीठ ऑलरेडी तयार करून ठेवलेलं, ते आता पाकिटांमध्ये भरतोय. आज आम्ही सेपरेट पिशव्यांची पॅकिंग नाही केली आहे, डायरेक्ट पीठ पाकिटमध्ये भरतोय. बघूया आता हे कसं जातंय. बाकी या सगळ्यांचा आधारा म्हणून या सगळा पटापट होता, नाही तर एवढा सगळा लोड नाही. काय सांगशील गेल्या वर्षीच्यात आणि या वर्षीच्यात काय फरक वाटतोय तुला?
हा, गेल्या वर्षी चुका आता का आपल्या गेल्या वर्षी किती लोकांचं मिस झाला ऑर्डर, त्यावेळी सगळे करणार.
हां, आणि गेल्या वर्षीच्या ऑर्डर आणि या वर्षीच्या ऑर्डरमध्ये काय फरक जाणवतोय?
मग गेल्या वर्षी ज्यांनी ज्यांनी अर्धा अर्धा एक एक किलो त्यांच्या आता 5-5 6-6 किलो येतात.
ओके.
पण घेत नसलं तर पटकन पटकन करा ऑर्डर, मग संपल्यावर सांगू नको. <laughs>
आणि यावर्षी आपण पीठ पण ॲडिशनल ॲड केलं आहे आणि पिठाचा रिस्पॉन्स पण चांगला आहे.
हा, चांगलं.
सो आपल्याला ज्या काक्या भेटल्या आहेत पीठ बनवणाऱ्या घरच्याच, त्यांचे पण आभार.
ऑथेंटिक.
हा बघ, Surekha मसालेचा आहे टेम्पो ड्रायव्हर माझा. <laughs> पण एक बरं आहे, विवेकडी चांगली स्किल आहे गाडी चालवायची, त्यामुळे मला मला थोडा आराम मिळाला त्याच्यामुळे. आणि नागे इतकी भारी गाडी चालवतो, वा वा वा, त्याला चढावाला गाडी नेऊन दिली ना बहुतेक तो उतरून पाठून धरून ठेवेल गाडी.
मी रिव्हर्स मध्ये रिव्हर्स मध्ये.
तर मंडळी, हा आहे प्रथमेश दादा पाडावे आणि एकदम गोरा चिट्टा झालाय. वा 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 वा.
अरे बाबा.
कर्तव्य आहे पुढच्या वर्षी, कोण इच्छुक मंडळ असेल तर मेसेज करून ठेवा. हिंदू ओपन कास्ट आहे आमची. सध्या आम्ही आफ्रिकेत जॉबला आहोत. वेल सेटल, छान पगार आहे, पुढचा पुढे बघता येईल. बाकी या असाच. आणि इथे पण कर्तव्य याच वर्षी आहे, कोण असेल तर नक्की कळवा नागेश दादा दळवी यांच्यासाठी. आणि काय बोलतो बत्या, बरा?
व्यवस्थित, सगळा एकदम व्यवस्थित. कसं वाटतं?
हा, तू आफ्रिकेत जाऊन गोरा होणारा पहिला माणूस आहेस. <laughs> जाऊ दे.
तसं नाही रे, ते कसा उन्हात फिरायचे ना, हय कसा उन्हात ना.
तो वेस्ट आफ्रिकेत ना.
मला असं वाटतंय मी हा सगळा पॅकअप करून मी पण तकडेच येऊ, कामासाठी नाही पण गोरा व्हायसाठी यायला लागेल असं वाटतंय.
मला पाठव ना पत्ता लावतात.
हा काय
हा
पण मला पत्ता लावतात.
हो. बाकी
दणकावून एकदम.
अजून मालवणी विसरलो नाही, मला वाटलं तिकडची भाषा बोलशील. त्या तुझ्या मैत्रिणी बऱ्या आहेत का आफ्रिकेतल्या?
आता आता सांगितलं असेल मी.
त्या तुझ्या मैत्रिणी बऱ्या आहेत का आफ्रिकेतल्या?
ऑर्डर. अरे एकदम मस्त गुडगुडीतच.
<laughs> ओके, सगळ्यांका सांग मी बरो असं आहे, काळजी नको करू. विचारतो अजून म्हणून तुका.
विचारतले अजून पण, म्हणजे विचारतलेच.
नाही म्हणजे अजून विसरले नाहीत रे तुका असं म्हणतोय. आणि आता कधी येतास परत?
सगळं पण नको. आता शिलय ना.
आत्ताच झाले की 4-5 महिने झाले ना तुला, 5 4.
हो, आठवण काढतंय सगळ्यांनी तशी भरपूर.
हम्म, हम्म, हम्म.
मॉप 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 मॉप.
ओके, काळजी घे, सोयीन राव.
हो.
ओके, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आई पप्पांनी सकाळी 7 वाजता उठून हे मिरच्या भाजल्यात. म्हणजे पप्पा भाजतात आणि आई त्यांना हेल्प करते. हा गरम मसाला आहे आणि ही पटना आणि बेडगी हा एक 2 स्लॉटची मिरची आहे, म्हणजे हा जवळजवळ 60 किलोचा माल आहे. सो एवढ्या मिरचीला आपण हा एवढा सारा गरम मसाला वापरतो आणि ती बघा खसखस किती आहे. सो याच्यावरनं अंदाज लावा आपला मसाला कसा असेल. आणि ज्यांनी ज्यांनी घेतला आहे त्यांचा अभिप्राय खूप छान आला आहे. अर्धा किलो ज्यांनी घेतली तर त्यांची रिपीटेड ऑर्डर आहे. सो ऑर्डर भरपूर आहेत. तुम्ही अजून ऑर्डर केली नसेल तर 7738002260 आपला नंबर आहे. छान चुलीवरचा असा अस्सल घरगुती मालवणी मसाला, ज्या मिरच्या उन्हात सुकून सुकून छान त्याची पावडर होते आणि तो मसाला तुम्हाला वर्षभर टिकतो. सो तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आपलं काम हे मेच्या 15 तारखेपर्यंत असेल आणि मी ट्राय करतो आहे की जास्तीचा मसाला बनवून ठेवू. मंडळी, सो आता उद्या परवापासून शिमगा सुरू होतोय कोकणात. सो आमच्या बचत गटाच्या बायका सध्या शिमग्यात बिझी असतले होत, त्यामुळे देठ तोडायचं काम थांबेल नाही. देठ तोडल्याशिवाय आपल्या पुढचा मसाला बनणार नाही. जेवढा केवढा मसाला बनलेला आहे तेवढं सगळं आता मगाशी 36 कुरिअर आणि आता हे उरलेले ताई पॅक करते. सो 15 तारखेला माझा बड्डे आहे. मी 14 तारखेला रात्री निघतोय ठाण्याला जायला. बड्डे सेलिब्रेट करणार आहे मी राजवीरसोबत यावेळी आणि 2 दिवस जरा त्यांच्यासोबत राहीन. सो शिमगा होत नाही तोपर्यंत समजा कोणाची ऑर्डर आली नसेल तर काळजी नका करू, शिमग्याच्या नंतर तुमचा माल पोचेल. पण मी इतका प्रयत्न करतोय की त्याच्या आधीच तुमचं सगळं इथून निघावं, मी जायच्या आधी ज्यांचे ज्यांचे पैसे घेतले त्यांचे तरी. आणि बाकी कोणाला मी सांगितलं की पेमेंटसाठी कॉल करेन तर त्यांना मी मुंबईवरून येताना कॉल मेसेज करून येईन आणि तोपर्यंत काही जुगाड झालंच तर मसाला ऑलरेडी रेडी झालेला असेल. सो नाग्या, विवेक, साहिल इथे आहेत, आई बाप्पा इथे आहेत, काही ना काहीतरी होईलच. मंडळी, रात्रीचे वाजले 10:30 आणि मी आलो आहे पारकर दादाच्या घरी. हे त्याचं गोडाऊन आहे, इथे आपली मिरची आली आहे. सो 100 किलो मिरची आता मी गाडीत घालणार आणि आता ही फोंड्यात घेऊन चाललो आहे. बाकीचं सगळं सकाळी सांगतो. आता हे बाहेर कधी येत काय माहिती.
इलो इलो मालक इले. चला आंघोळ पांघोळ केलंय पण आता परत अंग खराब करू का. नमस्कार. ओके मंडळी, 100 किलो मिरची गाडीत कशी बशी सेट केली. नशिबासोबत कोण नाही, आता विचार तो खंय बसला असतो माहीत नाही. सो आता चला घरला जाऊया. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी 7:30ला उठलोय. त्या 4 ज्या आपल्याकडे बायका येणार होत्या त्यांना घेऊन आलोय आणि आता ते त्यांचं काम करत बसलेत. ऊन तोपर्यंत अजून खळ्यात आलं नाही प्रॉपर. मी चाललोय, उरलेला जो शिल्लक मसाला होता तर काल 4-5 जणांचे पैसे आलेले, म्हटलं आता आहेच तर पाठवून देतो, कारण परत पुढची ऑर्डर आता 10 दिवसांनीच बाहेर पडेल म्हणजे कुरिअरसाठी. सो मी सगळ्यांना सांगतोय पर्सनली की जरी आता पेमेंट केलात तरी मसाला 10 दिवसांनीच मिळणार आणि सगळे बिचारे ऐकतात हा माझा. तर आता पोस्टात निघालो. माझ्या बाकी फक्त हे फोंड्यातलं पोस्ट आहे आणि जिथे जिथे आपली पाळंदीची सर्व्हिस जात नाही तिथे तिथे मी ते पार्सल पोस्टातनं पाठवायचा प्रयत्न करतोय. आता अजून एक रायगडचं निघालं आहे, कोणतरी छायाताई म्हणून आहे, त्यांचं पार्सल आता आणायला चाललो आहे तिकडे. तिकडनं परत इथे येणार चालत आणि मग ते पण पोस्टानेच कुरिअर करणार. आता पोस्टातलं काम तर झालं आहे, गाडीचं थोडंसं काम निघालं आहे. इंजिन ज्याच्यावर हँग असतो त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, थोडा आवाज येतोय. तर मी मयूरला फोन केलेला, तो बोलला की येऊन जा पटकन. सो आता मी गॅरेजमध्ये चाललोय गाडी घेऊन. किती वेळात काम होते माहीत नाही, तिथे आता त्या बायका काम करतायत. बाकी आपली मित्रमंडळी सगळी शिमग्यातच, उद्यापासून नारळ ठेवणार आहेत. उद्यापासून आपल्या गावचा शिमगा सुरू होतोय. काहीच नाही म्हणजे कसलाच आनंद घेता येत नाही, फक्त काम आहे की काम चालू आहे. व्हिडिओ पण बनवणं बंद केलेलं असं वाटायला लागलं आता. व्हिडिओ टाकतच नाही मी, बनवतच नाही काय टाकू काय हा पण प्रश्न आहे. आई पप्पा तिकडे त्यांच्या कामात अडकले आहेत, मी ते ह्या कामात असतो, त्यामुळे रेसिपीचा पण व्हिडिओ नाही होत आहे. श्वेता येईपर्यंत थोडासा पाठीपुढे होऊ शकतं, पण एकदा का ती आली की असं वाटतंय पुन्हा एकदा जम बसेल. बाकी मसाल्याला जो प्रतिसाद देत आहे, जे पेशन्स ठेवत आहे मसाला पोचेपर्यंत आणि वापरल्यावर स्वतःहून अभिप्राय देत आहे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि तुम्ही सगळ्यात म्हणूनच यात चालला.
नॉर्मल असं.
मयूर दादा म्हणतोय आपल्या गाडीचा लोअर आर्म गेलाय.
आपडलेली काय लेफ्ट साईडला आपडलेली गाडी.
काय म्हणतो? काय आठवत नाही.
खड्ड्यात वगैरे अशी काय खड्ड्यात जोरात आपटलेली काय नाही.
नाही, असं नाही झालं कधी.
जा ना कात्रीने कट कर.
कैशीने जरा पटापट होतं ना काम.
होतंय.
जाईल खाली.
नाही तर हाताने केलं तर मुळापासून उपटतात आणि बिया बाहेर पडतात.
बिया पण बाहेर येतात आणि ते होणार नव्हतं वल्ल्या ते.
हो. तर गॅरेजवरून आलो, ते तायांना ताक दिलं आणि आता मी आणि माझी डायरी एवढंच काम असते, बाकी काहीच नसते. फक्त डायरी खोलून बसायचं, व्हॉट्सअपला सगळ्यांना रिप्लाय करत बसायचे, स्वतःकडे काहीच लक्ष नाही. जेवढी जबाबदारी घेतली तेवढी संपूर्ण पार करायची, एवढंच सगळं डोक्यात चालू आहे. ठीक आहे, थोडा दमलो आहे, थोडासा कंटाळलो पण आहे, पण आता कंटाळून चालणार नाही. जे जे स्वप्न मी बघतोय त्या स्वप्नाला तुम्ही इतका भरघोस प्रतिसाद देताय, साथ देताय, मला पण धावणं गरजेचं आहे. आणि चुकून अजून पण मी कोणाचे मेसेज ओपन केले नसतील तर मला माफ करा, पण मी एकूण एक मेसेज ओपन करणार, हा माझा शब्द आहे. थोडा वेळ जाईल पण मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचेन. Thank you. तर मंडळी दुपारचे 2 वाजून गेलेत आणि मी आता निघालोय घरी जेवायला आणि फोंड्यातलं घर उघडंच ठेवून आलोय. त्या आता महिला मंडळ जेवतील आणि थोडा आराम करतील तासभर आणि मग परत बसतील. सो आत्तापर्यंत त्यांनी 20 किलो मिरचीचे देठ तोडलेत एका रेडीत. अजून एका रेडीत 20 किलो तोडले तरी 2 स्लॉट आपले रेडी होतील उद्यासाठी. म्हणजे उद्याला ते सुकून परवा आपण तो कुटू आणि मग तेरवा पॅकिंगला जाऊ शकतो. बघूया आता येवजल्याला साधता काय, त्यात माझं शिंगो पण आपण काहीच लक्ष देऊ गावत नाही. बघूया आईने काय जेवण बनवलंय, थोडंसं जेवूया. नाग्याला पण म्हटलेलं जेवायला येतो, त्याच्याकडे पण जायला पाहिजे. तर मंडळी पोटभर जेवलोय परत आणि आता घरातून बाहेर पडलोय. आई म्हणाली शूट नको करू, घर थोडं अस्ताव्यस्त होतं. सो मी जेवून निघालो. पप्पांचं पण काम झालं, त्यांनी पण घर बांधायचं काम घेतलं, ते काम अजून पूर्ण नाही झालं. आज ते प्लॅस्टरचं काम करतात. सो मी आता इथून चाललोय नाग्याकडे. तिथे मला पत्याची आई काळी मिरी देणार आहे, आपला प्रथमेश रासम. ती 10 किलो काळी मिरी घेईन आणि मग पुन्हा एकदा आपल्या जागेवर जाऊन बसेन, व्हॉट्सअप खोलेन. पण फायनली मी आज एक व्हिडिओ तर अपलोड करणार, मग तो किती मिनिटाचा असू दे. तर नाग्याच्या घरी जाऊन आलो, सगळे जेवायला बसलेले. मी म्हटलं जेवा, पत्याच्या आईकडून काळी मिरी घेतली आणि ती आता नाग्याकडेच ठेवली आहे. सो संध्याकाळी सगळं वाइंडअप करून नाग्याकडे जाईन परत एकदा. आता आपल्या ज्या बायका आहेत त्या काय करतायत ते बघायचं आहे, किती मिरची झाली आहे, कधीपर्यंत आवडत आहे. ओ काका बाजूला तरी वा. ओके मंडळी, फायनली मी आता डायरी बंद केली आहे. बाहेर इतकं ऊन आहे, घरात इतकं तापतंय आणि असं खाली बसून बसून आता कंबर पण धरायला लागली आहे. काल आणि परवामध्ये ज्यांचे कुरिअर निघालेत, मध्ये मध्ये थोडे थोडे पोचल्याचे मेसेज येत आहेत, मग त्यांचा नंबरवर जाऊन ते रिसीव्ह झाले म्हणून टिकमार्क करतोय.
आज, उद्या आणि परवा अशा 2 दिवसात बरीचशी पार्सलं पोचतील. सो जेवढे जेवढ्यांनी पैसे पाठवलेत कालपर्यंत, म्हणजे 10 तारखेपर्यंत, दुपारी 10 तारखेपर्यंत त्यांचे सगळ्यांचे पार्सल निघालेत. आणि जेवढ्यांनी 10 नंतर दुपारी नंतर जे पैसे पाठवलेत त्यांचे पार्सल शुक्रवारी किंवा शनिवारी इथून निघेल. मी त्यासाठी प्रयत्न करतोय. सकाळी आलेल्या बायका अजूनही काम करत आहेत. मला आता थोडंसं आडवं व्हायची गरज आहे. हे काय थांबत नाही. सो तुम्ही पण अजून मसाला ऑर्डर केला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे 7738002260. हा माझा स्वतःचा व्हॉट्सअप नंबर आहे. मी स्वतः रिप्लाय करतो, मी स्वतः कॉल करतो. सो मसाला, वडेपीठ, कुळीत पीठ, घावणे पीठ, गावठी कोकमं, गावठी लाल पोहे, उकडा तांदूळ अशातलं तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. बाकी डिटेल मी तुम्हाला तिथे पाठवेन. आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. मी वाईस पडतलं आहे. संध्याकाळी त्या बायकांना सोडायला जाईन, झालेल्या मिरच्या घरात घेईन, नाही झालेल्या दारात ठेवीन. उद्या सकाळी त्यांना परत घेऊन यायचं आहे. उद्या नारळ ठेवणार आहेत, सो तिकडे पण जायला लागेल. सो उद्या यांना काम देईन आणि मग तिकडे जाईन. बाकी तुम्हाला आत्तापर्यंत मी जितकं बोर केलं आहे त्यासाठी I am sorry. मला माहिती आहे की सारखं मी मसाला मसाला करतो आहे, पण ते एक असतं, मनी वसे ते स्वप्नी दिसे आणि तोंडात बसे ते स्वप्न पूर्ण होतं, असं काहीतरी आहे. सो जी गोष्ट आपण सातत्याने करत राहतो, बोलत राहतो, ती गोष्ट आपोआप नकळत पुढे जाते. सो तुम्ही आता मला या सगळ्याला सपोर्ट करताय, असंच करत राहा. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. I am sorry मी इतक्या दिवसांनी व्हिडिओ अपलोड करतोय. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा.